नमस्कार, कसे आहात? आज आहे गुढी पाडवा आणि आज सकाळी मी लवकरच उठले होते. तर रॅली चालली होती, त्याच आवाजाने मी उठले. जिम्नॅस्टिकसुद्धा करत होते मुलं, चिकूच्याच क्लासची मुलं होती ती, मोठी मुलं होती. आणि ही रॅली दोन अडीच तास जी आहे ती बिल्डिंग खालून जात असते. लेझिम असतात, डान्स असतात, सायकल चालवतात, जिम्नॅस्टिक, लहान मुलांचे काही स्पोर्ट्सचे असतात, ते सगळ्या ॲक्टिव्हिटीज तर बऱ्याच वेळ चालू असते. तर ते बघत होते मी जरा वेळ आणि नंतर परत मी माझ्या घरात आले कामं करण्यासाठी. रांगोळी खूप छान काढल्या होत्या सगळ्यांनी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी ते रांगोळी काढत जात होत्या जशी जशी रॅली पुढे जात होती तशी. तर सकाळी सगळी कामं वगैरे झाली आणि पहिले तर मी मंदिरातली जी आहे मूर्त्या सगळ्या मी साफ केल्या. तुम्हाला दिसत असेल मी अशा आडव्या का ठेवल्यात, तर काय होतं ना, आपण ओल्या असतात मूर्त्या, पुसून जरी घेतल्या ना तरी पण अशा मी आडव्या ठेवते, जेणेकरून फॅनच्या हवेने सगळ्या व्यवस्थित सुकतील त्या. तर ते झालं आणि नंतर मग मी उंबरठ्याला जे आहे ते हळद लावून घेतलेलं आहे आणि आता मी मंदिरातली जी रोजची पूजा आहे ती करून घेते आणि नंतर मग गुढीची पूजा. गुढी उभारायच्या आधी बरीच कामं असतात. दारावर तोरण लावायचं आहे, रांगोळी काढायची आहे, गॅसची पूजा करायची आहे अन्नपूर्णा मातेची, परत मंदिरातली, म्हणजे अशी बरीच कामं आहेत. स्वयंपाक मी जरा उशिराच करते, कारण हे सगळं आवरते आणि नंतर मग स्वयंपाक करायला घेते. मी कोल्हापूरवरून एक कवड्यांची माळ आणली होती देवींसाठी, एकच आणलेली. तर सायली बरड, बरोबर नाव बोलते ना मी, सायली बरड या ताई होत्या, त्यांनी मला कमेंट केली होती आणि खूप रिक्वेस्ट केली त्याच्यात की ती कवड्यांची माळ मला दाखव, मी तशा देवींना बनवते. तर तेच मी तुम्हाला दाखवत होती. तर ती आपण देवींना घालू शकतो. तर त्यांचं म्हणणं होतं की मी घरी बनवते तशा माळा, तर तुम्ही जवळून दाखवा, मला बनवायची आहे. तर तुम्हाला दाखवली आता मी ते माळ.
मंदिराला हार घालते आणि नंतर रांगोळी काढते. छोटीशीच रांगोळी काढणार आहे मी, पटकन होईल. मग संदीप जो आहे तो तोरण लावेल दाराला. मी साडी नेसणार आहे, त्यामुळे सकाळी साडी लवकर मी नेसली नाही. मी म्हटलं ड्रेसच घालावा, पटकन कामं होतात, मग नंतर निवांत साडी नेसता येईल. स्वयंपाक पण करायचा आहे. तर हे बघा, अशी मी छोटीशी रांगोळी काढली आहे. चिकू उठलाय पण तो आंघोळ करत नाही, कंटाळा करतोय. पूर्ण घरामध्ये जो आहे तो हा मेन डोअर आहे, तोच मला आवडत नाही, तो आम्ही चेंज नाही केला, त्यामुळे ते कलर कॉम्बिनेशन जे आहे ना ते बरोबर दिसत नाही, पण ते आतल्या साईडला आहे त्यामुळे ठीक आहे. तर तिथे मी स्वस्तिक काढते, नेहमी स्वस्तिक काढते मी, ती लवकर निघतसुद्धा नाही पुसल्यावरती, त्यामुळे मी पुसून घेते आणि त्याच्यावरतीच काढत असते. दरवाजा आपण नेहमी पुस, सण वगैरे असल्यावरच स्वस्तिक नाही काढायचं, असं पण आपण कधीही काढू शकतो, सोमवारी गुरुवारी वगैरे. तर मेन जे आहे डोअरची ती पूजा झालेली आहे. आणि हां, ही बऱ्याचदा आता मला कमेंट्स येतात की हे पावलं कुठून घेतली आहे, तर ही लोकल शॉपवरून घेतली आहेत मी. तीनशे साडेतीनशे रुपयाला काहीतरी घेतली आहेत, मला आठवत नाही आहे. पण पितळेची आहेत, खूप छान आहेत. चांदीपेक्षा मला ही पावलं छान वाटतात. चांदीची खूप लवकर काळी पडतात आणि एक दोन दिवसातच ती काळी पडतात, मग ती दिसायला छान दिसत नाही, त्यामुळे मी ही पितळेची पावलं लावली आहेत. जिथे पूजेचे वस्तू मिळतात, तांबे पितळेची भांडे मिळतात, तिथे ती पावलं मिळून जातील. पण चांदीपेक्षा ही खूप छान दिसतात पावलं. पावडरने थोडीशी घासली ना तर लगेच स्वच्छसुद्धा निघतात.
असं
खाली कर, खाली कर.
दरवाजा बाहेर
बघ, साईडने दोन्ही साईडने दोरा ठेव सरळ. बघ मग जा.
त्याची गरज नाही.
ते बांधून टाक आणि ते अडकून टाक. हा.
बरोबर आहे.
हम्म.
European thank you, Japan, America.
हम्म. किती सुंदर दिसतंय रे तोरण.
ते घेऊ का वर? म्हणजे घेऊ का असं?
हा ना, लाव तसं अडकून टाक त्याच्यात. हा, जरा जाड दोरा पाहिजे होता ना.
ठीक आहे.
बघू. हा, छान दिसतंय रे ते तोरण. वरतून लावून टाक. अरे, रांगोळी पुसेल ना.
नाही पुसत. हे कसं होतं?
ए बाई, इथून आहे. हे इथे. हा, ते ते हुक दिले ना, त्याच्यात अडकव. हा, नाही, ते गोलवाले हुक आहेत ना, ते काय तिथे, हा ते वाले. <laughs> हा, सरळ कर ना थोडस.
बरोबर आहे. परफेक्ट आहे.
हा, छान दिसतंय, पण ह्याच्यामुळे थोडं त्याला पण अडकवायचं होतं ना थोडं वर. चलो.
दोनच मिनिटाची.
हा, ते देऊन टाक.
मी पटकन अशी साडी नेसली आणि केससुद्धा माझी ओलीच आहेत, सकाळपासून बांधूनच ठेवली त्यामुळे. तर आता मी तशीच केसं ठेवली आहेत आणि आता आम्हाला गुढी उभारायची आहे, तर त्याची सगळी मी तयारी करून घेतली आहे. जास्त काही मला शूट नाही करता आलं, काय काय सामान लागतं वगैरे. सोपं आहे गुढीची पूजा करणं, पण जेवढा लवकर आपण उभारू ना गुढी तेवढंच छान. तर गुढीपाडवा साजरा का केला जातो? तर चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच गुढीपाडवा म्हटलं जातं आणि साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. आणि याच महिन्यापासून वसंत ऋतूला सुरुवात होते, झाडावर एक नवीन पालवी फुटायला सुरुवात होते आणि हिंदू आणि मराठी नवीन वर्षाची सुरुवात आजपासूनच होते. तर आज आपला आहे हॅपी न्यू इयर. तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ कधी पण असतो, कोणताही सण झाल्यानंतरच अपलोड होतो, तरी पण मी यावेळेस म्हटलं कम्युनिटी पोस्ट टाकावी आपण, म्हणजे वेळेत मी तुम्हाला शुभेच्छा देऊ शकेल. आजच्याच दिवशी ब्रह्मदेवताने सृष्टीची निर्मिती केली असं म्हटलं जातं आणि प्रभू श्री रामचंद्रने चौदा वर्षाचा वनवास करून आजच्याच दिवशी अयोध्या नगरीत परत आले. लोकांनी घरोघरी तोरणं बांधली, गुढ्या उभारल्या आणि आपला जो आनंद आहे तो व्यक्त केला. तेव्हापासून जे आहे ते गुढीपाडवा साजरा केला जातो. तर इथे आम्ही गुढी उभारली आहे. तिथे गॅलरी छोटी असल्यामुळे खाली जास्त काही मोठी मांडणी केली नाही मी, एकदम सिंपल मांडणी आहे आणि गुढीची छोटीशीच मांडणी करतात. जास्त काही आपल्याला तांबे पितळेची भांडी जी आहे ती साफ करावी लागत नाही. इतर सणाला खूप भांडी असतात घासायची, वापरायच्या आधी, वापरायच्या नंतर. तर आता थोडा वेळ मी आराम करते, चहा बनवते माझ्यासाठी, चहा पिते आणि नंतर मग मी स्वयंपाकाला लागते. थोडे फोटोज काढायचे आहेत आम्हाला तिघांचे, तर फोटोज वगैरे काढू. मी काही सण वगैरे असेल ना तर फोटो नेहमीच काढते, कारण आपण नेहमी आहे ना मागच्या वर्षीचे फोटो बघत असतो सणाचे, तर त्या आठवणी राहतात. आणि चिकूसोबत तर मला खूप फोटोज काढायचे असतात, त्याच्यासोबत तो जसा जसा मोठा होतो तर त्या आठवणी राहाव्यात म्हणून.
कपडा खाली कपडा पडायला कपड्याच्या साईडला पडायला नाही. ओवाळला नाही.
सकाळपासून वेळच नाही मला पूजा रूममध्ये बसून व्यवस्थित पाया पडायला. तर आता गुढीसुद्धा उभारून झाली आहे, सगळं झालं आहे. तर म्हटलं आता पाच एक मिनटं का होईना व्यवस्थित बसावं आणि पाय वगैरे पडावं. पाच मिनटं तरी शांत बसावं इथे.
नमस्कार, कसे आहात? तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा. तर तुम्ही बघितला, सकाळी छान देवपूजा केली आम्ही आणि गुढीसुद्धा उभारली आहे. आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर स्वयंपाकामध्ये काय काय करणार आहे ते मी रात्रीच ठरवलं होतं. तर पुरी करायची, भाजी, डाळ, भात, वडी, पापड, तर हे सगळं असणार आहे. तर आता मी पटकन स्वयंपाकाला घेते.
मला आळूवडी करायची होती, लक्ष्मीपूजनला केलं होतं मी, पण म्हटलं कोथिंबीर भरपूर आहे तर तीच करावी, कारण लवकर कोथिंबीर जी आहे ती सडून जाते. त्यामुळे म्हटलं कोथिंबीर वडीच करते. तर कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि त्यातलं पाणी जे आहे सगळं ते जाळीतून निथरलं होतं. आणि आता मी जे बारीक आहे कोथिंबीर कापून घेते आणि डायरेक्ट मी कुकरलाच लावणार आहे डाळ भातासोबत. तर इथे मी तुरीची डाळ लावते कुकरला, भात लावते आणि कोथिंबीर वडी, तर त्याच्यातच जे आहे ते स्टीम होऊन जाईल. वेगळं परत पातेल्यामध्ये लावण्यापेक्षा ह्याच्यातच लावते मी. आणि कधी पण आपण तुरीची डाळ वगैरे बनवतो ना, त्याच्यात थोडीशी हळद टाकतो आणि डायरेक्ट कुकरला लावतो. तर तसं करण्यापेक्षा त्याच्यामध्ये अर्धा एक टमॅटो जे काही तुम्हाला टाकायचं असेल ते टाकायचं, जिरे टाकायचं, लसूण असेल तर लसूण सोललेलं लसूण टाकायचं, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची किंवा लाल सुकी मिरची जी आहे ती टाकली तरी चालतं. आणि नंतर मग कुकरला लावायचं. आणि जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा तेव्हासुद्धा लसूण ठेचून टाकायचं, छान लागते. पण तुम्ही अशी एकदा डाळ जी आहे ती बनवून बघा. डायरेक्ट आपण कुकरला हळद टाकून बॉईल करून घेण्यापेक्षा असं करा एकदा. प्लेटला मी व्यवस्थित तेल लावून घेतले, जेव्हा आपण वड्या कापणार तर त्या व्यवस्थित निघायला पाहिजे म्हणून. आणि ह्याच्यात मी जास्त काही टाकलं नाही, लाल तिखट, मीठ, हळद आणि कोथिंबीर, बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतले. थोडंसं पातळ केलं आहे मी, खूप घट्ट नाही केलं आहे बॅटर. तर आता फक्त मी कुकरला तीनच शिट्ट्या होऊ देणार. डाळ पण छान शिजेल आणि वड्या ज्या आहेत त्यासुद्धा स्टीम होईल.
तुला माहिती आहे ना तर नाही.
पुरीसोबत मी फ्लावरची भाजी, बटाट्याची भाजी, पनीर अशा मोजक्याच भाज्या आहेत त्या आपण बनवत असतो. तर मी बनवते बटाट्याची भाजी. तर बटाटे होते घरात, माझा विचार होता की छोले वगैरे करावं म्हणून, पण त्याला बराच वेळ लागणार, कुकरला लावा, बॉईल करा, परत त्याची भाजी करा. त्यापेक्षा म्हटलं बटाटे आहेत तर बटाट्याची भाजी करावं. जेव्हा पण सण वगैरे काही असेल ना तर आदल्या दिवशीच मी सगळं ठरवते काय बनवायचं आहे, घरामध्ये काय आहे काय नाही ते सगळं.
तर इथे मी सुकी बटाट्याची भाजी करते, डाळ आहे म्हणून. तर डाळ जी आहे ती मी तिखट नाही बनवते, फिकी डाळच बनवते. भाजी कधी पण तिखट बनवली ना तर मी डाळ फिकट बनवते आणि भाजी जर नसेल तर मग डाळ तिखट बनवते, असं माझं असतं. आणि भाजी सुकीच बनवते मी. हे बघा किती छान दिसते भाजी. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात ना मला सांगा. जर आवडत असेल तर कधी कधी मी डिटेलमध्ये रेसिपीसुद्धा दाखवत जाईल तुम्हाला. तर भाजी झाली होती, कुकर लावला होता डाळ भाताचा आणि आत्ता मी जरा वेळ बसली होती. त्यानंतर मी आमरस करायला घेतला. म्हणजे सकाळपासून एवढी धावपळ चाललेली आहे. संदीप मला मदतीला होता, त्यामुळे बरीच कामं जी आहेत त्याच्या मदतीमुळे वेळच झाली. महत्त्वाचं म्हणजे गुढी लवकर उभारली मी सकाळी साडेनऊ, नऊ साडेनऊलाच आम्ही गुढी उभारली. बाराच्या आधी शक्यतो गुढी उभारायची असते. तर असो, आता मी तीन आंब्याचाच रस बनवते. रस चिकूला नाही आवडत त्यामुळे, आणि मी थोडंसं आहे ना रस किंवा डाळ वगैरे जरा जास्तच बनवते, म्हणजे संध्याकाळी डबल स्वयंपाक नको करायला. आम्ही तिघंच असतो, मग परत काय संध्याकाळी बनवायचं, त्यामुळे पुरी वगैरे थोडं मी जास्त बनवते. भाजी मी थोडीच बनवते कारण आता उन्हाळा आहे आणि भाज्या आहेत ना लवकर खराबसुद्धा होतात, वास येतो लवकर भाज्यांना, त्यामुळे डाळ मी फ्रीजमध्ये ठेवून देईल रात्रीसाठी. आणि आता मी आमरस बनवते. मी आमरस कधी पण मिक्सरमध्येच बनवते, हाताने नाही बनवत. हां, ह्याच्या आधी मी मात्र हात जे आहे ते स्वच्छ डेटॉलने धुवून घेतले आहेत आणि नंतरच मी आमरस बनवते. मी बऱ्याचदा बघते गावाकडे तर हातानेच बनवतात आणि त्याच्यात थोड्या थोड्या गुठळ्यासुद्धा राहतात, पण मी मिक्सरलाच डायरेक्ट लावते. त्याची पूर्ण पेस्ट आहे प्युरी करून घेते. मला ते गुठळ्या जे आहे किंवा पाणी आपण एक्स्ट्रा टाकलं ना तर मग ते रसला तेवढं चव नाही लागत. जास्त माणसं असल्यावर तर मग ते करावंच लागतं. पण आहेत आता आम्ही तिघं तर छान मी रस बनवते. आता अक्षयतृतीसुद्धा जवळ येते, तेव्हासुद्धा पुरणपोळी बनवणार. तर त्यासाठी म्हटलं पाडव्याला आपण पुरी करावं. आमच्याकडे ही पद्धतच आहे, होळीला पोळी, पोळ्याला पोळी, दिवाळीला पोळी, गणेश चतुर्थीला पोळी, तसं गुढीपाडव्याला जे आहे ते पुरी बनवायचं. आता अक्षयतृतीला परत पोळी. तर हे चालूच आहे आपलं वर्षभर, पुरणपोळी पुरी, पुरणपोळी पुरी हे चालूच आहे. भाजी खाली कढईला चिटकेल म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं आहे आणि सुकी करणार आहे. मला सुक्या भाज्याच आवडतात, संदीपला मात्र पातळ भाज्या आवडतात. तर असं आहे दोघांचं आमचं. तर रससुद्धा करून झाला आहे. आता मी रस फ्रीजमध्ये ठेवते. गरम गरम पुरी आणि थंडगार रस खूप छान लागतं. आणि थोडंसंच पाणी टाकलं आहे मी, जास्त नाही टाकलं. आणि आंबे थोडेसे गोडच आहेत, खाऊन बघितलं आम्ही रात्री, त्यामुळे थोडीशी साखर टाकली. आणि हे किती छान दिसतंय ना. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते एअरटाईट करून. तर हे जे काही बाऊल आहेत ते दिवाळीला गिफ्ट मिळाले, तर त्याचा खूप वापर होतो आहे आता.
डाळीला फोडणी देईपर्यंत हे थंड होऊ दिलं आणि आता मी ह्याच्या वड्या कापून घेते. हे गरम गरम कापलं ना तर व्यवस्थित कापलं जात नाही आणि निघतसुद्धा नाही व्यवस्थित मग प्लेटवरून, तर त्यामुळे तेलसुद्धा मी व्यवस्थित लावलं आहे आधी. आणि आता तुम्हाला दाखवते, हे बघा किती छान आणि व्यवस्थित निघाले आहेत आणि चिकट अशा झालेल्या नाही. पटकन बघा प्लेटला काहीही लागलेलं नाही, व्यवस्थित निघतात. तेल व्यवस्थित लावायचं. तर हे नंतर मी तळते जेव्हा मी पुऱ्या बनवेल. आता भाजी जी आहे ती मी काढून ठेवून देते एका डब्यामध्ये, म्हणजे जेवल्यानंतर थोडीच भांडी घासावी लागणार. आता मी ही सगळी भांडी जी आहे ती घासून घेते. किचन ओटा जो आहे तो क्लीन करते, कणिक मळून ठेवलेला आहे आणि नंतर मग मी पुऱ्या करायला घेते शेवटी. स्वयंपाक करत करत मी भांडीसुद्धा एका साईडला घासत असते, कारण मग एकदाच बेसिंगमध्ये भरपूर भांडी पडतात आणि नंतर मग कंटाळा येतो आणि तसा पसारा बघून स्वयंपाक करायची इच्छासुद्धा होत नाही. त्यामुळे सगळा म्हणजे स्वयंपाक मी आवरला आहे, फक्त पुरी राहिली करायची आणि वड्या तळायच्या आहेत. तर ही संदीपने केळीची पानं आणली होती, तर तीच मी बघत होती किती आणली आहेत आणि तीसुद्धा स्वच्छ धुवून ठेवायची आहेत. इथे व्हिडिओ ब्लरमध्ये झाला आहे, मला माहितीच नाही, स्टँडला लावला मी डायरेक्ट कॅमेरा. तर त्यानंतर मग ती पानं वगैरे स्वच्छ मी धुवून ठेवली, म्हणजे जेवेपर्यंत सुकून जातील, त्यावर पाणी नाही राहणार. आणि आत्ता मात्र मी चेंज वगैरे केलं, कारण किचनमध्ये खूप गरम होतं गॅसजवळ आता उन्हा उन्हाळ्यात. तर आता मी बनवते पुरी आणि पुरी बनवताना मी कधी पण त्यामध्ये थोडासा रवा टाकते, त्याने छान क्रिस्पी होतात आणि बऱ्याच वेळ हे बघा अशा फुगूनसुद्धा राहतात. छान अशा आपल्या पुऱ्या झाल्यात करून.
ही कढई छोटी असल्यामुळे ह्याच्यामध्ये एकच पुरी मला तळता येते आणि थोडेसे मी मोठ्या साईजमध्येच केले आहेत. ते डब्याचं झाकण असतं ना, त्याने मी कट केलं आहे चपातीसारखं लाटून. तर हे बघा किती छान आपल्या पुऱ्या झाल्यात करून. आणि आता मी वडी आणि पापड तळून घेते. कधी पण तेल गरम असलं ना तर पापड जो आहे तो तळला जातो. असं तर कोणी काढून तळत नाही त्याला, पण तेल गरम असलं ना तर त्याची आठवण येते आपल्याला. तसंच माझा तर मी आता पापड तळून घेते. तर वड्या तर खूप छान झाल्यात, कोथिंबीर वड्या. तर तुम्ही एकदा असं ट्राय करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकलं जातं, तीसुद्धा छान लागते. तर ती पण मी एका व्हिडिओमध्ये दाखवली आहे, जुन्या व्हिडिओमध्ये पद्धत, ती पद्धत कशी करतात. आता मी पहिले मंदिरात नैवेद्य दाखवणार आणि नंतर मग गुढीला दाखवणार आणि तुळशीला छोट्या प्लेटमध्ये. आणि हे जे मंदिरातले नैवेद्य आहे ते आम्हीच खाणार. मला एकदा विचारलं होतं, म्हणजे बऱ्याचदा विचारलं जातं की तुम्ही नैवेद्याचं काय करता एवढं, तर ते आम्हीच खातो. जर रात्रभर कधी कधी असंच राहून गेलं तर मग ते पक्ष्यांना बाहेर टाकते मी खाण्यासाठी. तर हे नैवेद्य आता मी मंदिरात दाखवते आणि जे गुढीसाठी आहे ते मात्र मी पक्ष्यांना देणार आहे खायला. आणि ह्या वड्या बघा मस्त अशा तळून झाल्यात. पापड पण मी थोडेसे तळलेत. आणि बघा तुम्ही सगळं मी स्वयंपाक थोडा थोडाच केलेला आहे. वड्यासुद्धा मी थोड्याच केल्या आहेत, कारण खूप जर आपण चार पाच प्रकार असे खाल्ले तर मग ते पचत नाही लवकर, त्यामुळे सगळं थोडं थोडं बनवलं आहे मी. आणि आता मी नैवेद्य दाखवते आणि नंतर मग आम्ही जेवतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय.
अरे
केस.
हा.
तेल का इथं?
हम्म, पुरी किती भारी झाली.
आता ह्याला काय करायचं?